मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभो याकरता परळी येथील काही मराठा बांधव हे नवस्फूर्ती करता परळी नवस या ठिकाणाहून तुळजापूरच्या दिशेने जात असताना परळी ह्या ठिकाणी काही समाजकंटकांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केल्याची घटना घडलेली आहे ह्या घटनेचा नितेश निषेध म्हणून परळी ह्या ठिकाणी मराठा बांधवाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला होता नेमका काय प्रकार आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया पुर्णा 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 पाई या ठिकाणी पायदिंडी सुरू केली होती आणि या झाल्यानंतर परळी शहरामध्ये वैद्यनाथ समोर वैद्यनाथ कॉलेजच्या समोर बाईदिंडी आल्यानंतर आपला एक बांधव अजय देशमुख या बांधवावर या ठिकाणी या परळीतल्या गुंडांनी ह्याड असा हल्ला केलेला आहे या मारहाणीचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत या आरोपींना अटक करणार नाहीत तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही ही दिंडी पुढे जाणार नाही या ठिकाणी या परळी ती दादागिरी कुंडगिरी या पुढच्या काळामध्ये आम्ही सहन करणार नाही यापूर्वी सुद्धा अनेक आमच्या मराठा बांधवावरती असे भ्याड हल्ले झालेले आहेत निवडणुकीमध्ये सुद्धा आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा आमच्या बांधवाला टार्गेट केलं जात आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी तरुणांना मारहाण केली जात आहे आमचा लढा इतर जाती धर्माच्या विरुद्ध नाही किंवा कधीही कोणा जातीचा आम्ही काही मागितलं नाही माननीय मराठा मनोज दरांगे दादा यांचा लढा आपल्या आरक्षणाच्या हक्काचा लढा आहे भारतीय राज्यघटनेने दिलेले अधिकार ते आम्हाला मिळत नाहीत ते मिळावेत यासाठी हा संघर्ष चालू आहे आणि असं असताना या ठिकाणी या तरुण बांधवांवरती दारू पुरवत हल्ले करून आम्हाला या ठिकाणी आमच्या आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे या पुढच्या काळामध्ये ही झुंडशाही ही दादागिरी ही हुकुमशाही यापुढे आम्ही सहन करणार नाहीत त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब आरोपींना अटक करावं आणि त्याच्यानंतर मग आमचा दिंडीचा मार्ग हा पुढे चालू होईल एवढंच गाणी निघताना सांगतो जय जिदा अरे नाही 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 चलागी, नहीं चलागी। अटक करा अटक करा अटक करा अजय देशमुख बांधवाला मारण केलेचा जाहीर निषेध जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज